आज अचानक लाईव्ह आलोय, त्यामुळं प्रत्येकाला वाटलं असेल अचानक का आलोय, परंतु परिस्थिती तुम्हाला आम्हाला समजून सांगण्यासाठी अचानक लाईव्ह येण्याचं काम पडलं. कोणी जर लाईव्ह असेल तर त्यांना कृपया आवाज येतोय का हे सांगावं. आपल्यापैकी जर कोणी लाईव्ह येत असेल, लाईव्ह असेल तर कृपया त्यांना सांगा की आवाज येतोय का, जेणेकरून मला कळेल. कारण आज आपण अचानक लाईव्ह आल्यामुळं थोडंसं गडबडीत लाईव्ह झालं आहे, परंतु ठीक आहे, तुम्हाला हा विषय कळाला पाहिजे होता, तुम्हाला हा मुद्दा माहीत पाहिजे होता, म्हणून आपल्याला अचानक लाईव्ह येण्याचं हे काम पडलेलं आहे. अचानक लाईव्ह येण्याचा मुद्दा हा मागच्या वेळेस जे आपण आंदोलन केलं होतं पीक विम्यासाठीचं, त्या संदर्भात आपण आज अचानक लाईव्ह येतोय आणि तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला हे लाईव्ह का येतोय हे कळालं पाहिजे. प्रत्येक मुद्दा ना मुद्दा तुमच्यापर्यंत आला पाहिजे, म्हणून आपण मी अचानक लाईव्ह आलो. प प्रथमतः सर्वांची एक माफी व्यक्त करतो, मी सांगून लाईव्ह यायला पाहिजे होतं, परंतु तशी वेळ नव्हती किंवा तेवढा टाईम नव्हता, म्हणून आपण अचानक आज लाईव्ह आलोय आणि त्या कारणास्तव तुमच्या आमच्यापर्यंत आपण पोहोचायचं काम करतोय. भावांनो, ज्या मुद्द्यावरती मी लाईव्ह येतोय, हा जो मुद्दा आहे वारंवार लाईव्ह येण्याचा, तो आहे पीक विम्याचा मुद्दा. हे बऱ्यापैकी तुमच्या आमच्या प्रत्येकाला माहिती आहे, परंतु नेमकं याच्यात पावलोपावली काय घडतंय हे तुमच्या आमच्या प्रत्येकाला माहीत असलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे की आपल्याला हे माहीत आहे आणि याबद्दलची प्रत्येक सूचना ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत गेली पाहिजे तुम्हाला आम्हाला, म्हणून आपण खऱ्या अर्थानं हे वारंवार लाईव्ह येऊन तुमच्यापर्यंत ही माहिती देतोय. आज लाईव्ह येण्याचं कारण काय, तर आपण मागच्या जानेवारी महिन्यात एकवीस तारखेला आपण एक आंदोलन केलं होतं, याची प्रत्येकाला माहिती आहे. त्यामध्ये कंपनीला सुद्धा आपल्याला आपण जिल्हाधिकारी ए सी ओ साहेबांच्या ऑफिसला बसलो होतो, तिथं मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये कंपनीचे अधिकारी होते, मॅडम होत्या, सर्वांशी बोलणं झालं होतं. आणि त्यानंतर काय घडलंय किंवा आता कंपनी काय करतंय आणि आपण काय करतोय याचा संवाद आपण खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत मांडतोय. कदाचित कोणी लाईव्ह असेल, आवाज येत असेल तर कमेंट करून सांगून द्या, म्हणजे जेणेकरून मी पुढचं डायरेक्टली सुरू करून देतो तुमच्या आमच्यापर्यंत. आणि तुम्हाला आम्हाला हे माहीत झालं पाहिजे की नेमकं आपल्या पीक विम्याचं काय होतंय, कारण आपला पीक विमा एकतर सोयाबीनला दर नाही येत हे तुम्हाला आम्हाला माहीत येतं, नाफेडची परिस्थिती तुम्हाला मला माहिती आहे काय चालू आहे ते, तीच परिस्थिती तुरीची येऊन टेकलेली आहे. आणि आता आपल्या हक्काचे पैसे सुद्धा कंपनी आपल्याला लवकर द्यायला तयार नाहीये. आमच्या हक्काचे पैसे आमच्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, याच्यासाठी खऱ्या अर्थाचा आजचं लाईव्ह आहे भावांनो. नीटपणे प्रत्येक शेतकऱ्यांना पहा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे लाईव्ह पोहोचू द्यात, ही माझी तुम्हाला सुद्धा सर्वांना विनंती आहे. मी स्टार्ट करतोय ज्या मुद्द्यावर मी तुम्हाला खऱ्या अर्थानं बोलायला उभा राहिलेलो आहे किंवा खऱ्या अर्थानं या मुद्द्यावर तुम्हाला लाईव्ह आलोय अचानकपणे, त्यामुळे त्या मुद्द्याला हात घालतोय आणि त्या मुद्द्यावर स्टार्ट करतोय.
ज्या मुद्द्यासाठी आपण वारंवार लढतोय तो म्हणजे पीक विम्याचा मुद्दा. मागच्या एकवीस जानेवारीला आपण याच्यावर एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये पार्श्वभूमी तुम्हाला क्लिअर सांगून देतो. कंपनीचं आपलं बोलणं झालं होतं की आम्ही लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला काय जे पीक विम्याचे कॅल्क्युलेशन झाले, कारण तेव्हा आपण म्हटलं होतं आमचं जिल्ह्याचं नेमकं कॅल्क्युलेशन किती आहे हे कॅल्क्युलेशन आम्हाला सांगा, आणि हे कॅल्क्युलेशन आपण त्यांना तेव्हा मागितले होते. ते जे कॅल्क्युलेशन आपण मागितले होते ते त्यांनी सांगितलं होतं आम्ही तुम्हाला कॅल्क्युलेशन प्रोव्हाइड करू तीस तारखेला, परंतु ते तीस तारखेला प्रोव्हाइड न करता त्यांचं पत्र आपल्याला तीन तारखेला मिळालेलं आहे. कदाचित तुम्हाला हे पत्र दिसणार नाही स्पष्टपणे, तरी सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. हे जे पत्र आहे हे पत्र आपल्याला काल तीन तारखेला मिळालेलं पत्र आहे भावांनो. या पत्रामध्ये काय काय लिहून दिलेलं आहे कंपनीनं, काय काय सांगितलेलं आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला मी आज सांगणार आहे. याच्यामधले मुद्दे, याच्यामध्ये मागच्या वर्षीच्या हरभऱ्याच्या शेतकऱ्याला ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांचा सुद्धा मुद्दा आहे, आणि दोन हजार चोवीसचे जे सोयाबीनचे पैसे आपल्या शेतकऱ्याचे राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांचा सुद्धा मुद्दा या पत्रामध्ये आहे. हे पत्र खऱ्या अर्थानं तीस तारखेला द्यायचं होतं, परंतु तीन तारखेला आपल्या हाती आलंय. तीन तारखेला कृषी विभागानं आपल्याला हे पत्र दिलंय आणि चारला आपल्याला हे मिळून गेलेलं आहे. हे पत्र ॲग्रिकल्चर कंपनीनं कृषी विभागाला दिलं आणि कृषी विभागानं आपल्याला प्रोव्हाइड केलेलं पत्र आहे भावांनो. या पत्रामध्ये नेमकं काय आहे हे तुम्हाला आम्हाला समजलं पाहिजे, जेणेकरून आम्ही जे आंदोलन करतोय तुमच्यासाठी याचं नेमकं कारण काय आहे आणि हे आंदोलन जे आपण उभं केलेलं आहे या आंदोलनामध्ये नेमकं आपण कुठल्या आता कुठल्या स्टेजला आहोत या आंदोलनामध्ये हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे. खऱ्या अर्थानं पत्रातलं वाचून तुम्हाला स्पष्टीकरण सांगतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल, नाहीतर मी पत्र जर पूर्ण एकदम वाचलं तर काही मुद्दे तुम्हाला कळणार नाही. मी मुद्द्यावाईज तुम्हाला समजून सांगण्याचा एक प्रयत्न करतोय. पत्र ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीनं दिलंय, प्रति जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वाशिम म्हणजे ए सी ओ साहेब यांच्या नावानं दिलंय, शहा साहेबांच्या नावानं विषय टाकलाय. श्री damu anna ingole युवक प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या निवेदनानंतर, आपल्या निवेदनानंतर यांना हे पत्र इश्यू झालेलं आहे. पत्रात ठळक गोष्टी काय लिहिलेल्या आहेत आणि कंपनी खोटी कुठी बोला लागली हे तुम्हाला सविस्तर कळालं पाहिजे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार चोवीस मध्ये भारतीय कृषी विमा कंपनी मार्फत वाशिम जिल्ह्यात राबविण्यात आली होती. म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी आहे, म्हणजे A I C कंप ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी आहे, हे त्यांना पहिले लिहिलं. दोन हजार चोवीसला आम्ही हे राबवलं. त्या खाली काय लिहिलं, उपयुक्त संदर्भात पत्राच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठक बैठकीमध्ये मी वाशिम जिल्हा प्रतिनिधी agriculture insurance company of India म्हणून उपस्थित असून माझ्याद्वारे म्हणजे त्याच्या त्यानं कुठलाही पद्धतीचे क्लेम सेटल झालेले आहेत असं आश्वासन दिलेलं नाही. ही पहिली बोललेली खोटी गोष्ट आपल्याशी.
जर त्यानं तसं आश्वासन दिलंच नसतं तर तो पकडला कुठे गेला? त्यानं आपल्याला पत्र दिलं नसतं. त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आपल्याकडं त्या मीटिंगचा आहे. ते व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा या ॲग्रिकल्चर कंपनीच्या अधिकाऱ्याला आपण देऊ शकतो, शेतकऱ्याला देऊ शकतो व्हिडिओ रेकॉर्डिंग, की त्यावेळेस तो म्हणला होता आमचे कॅल्क्युलेशन झाले नाही आणि आता म्हणतो आम्ही आमचे कॅल्क्युलेशन झाले, त्याचा डाटा तुम्हाला प्रोव्हाइड करू, असं आम्ही त्या एकवीस तारखेच्या मीटिंगमध्ये कुठेही म्हणलो नाही. हा पहिली कंपनी खोटं बोलायला लागली. दुसरी गोष्ट काय कंपनी, तसेच योजनेच्या तरतुदीनुसार महसूल मंडळ पीक न्याय व नैसर्गिक आपत्ती घटनासहित रँडम सॅम्पल सर्वेक्षणनुसार सरासरी बाधित क्षेत्र असलेल्या सरासरी नुकसानाचे टक्केवारी अंतिम अहवाल हा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हास्तरीय समितीच्या मान्यतेसाठी सादर केलेला आहे. आता हा मुद्दा नंबर दोन. त्यांनी काय सांगितलं, आपल्याला त्यांनी ते देत नाही बुवा, आम्ही असं काही बोललो नाही असं सांगितलं, पण त्याच्या खालच्या ओळीत सांगितलंय की याच्या मान्यतेसाठी अठ्ठावीस नोव्हेंबरला जिल्हास्तरीय समितीची एक बैठक झाली होती आणि त्या मान्यतेसाठी यांनी तो अहवाल जो आपला रँडम सर्वे झाला त्या रँ-, ज्या आपण तक्रारी केला याचा अहवाल समितीसमोर ठेवला होता. आता याच्यात प्रश्न आमच्या पुढे दोन आहेत शेतकऱ्यासाठी आणि आमच्याही पुढे दोन प्रश्न आहेत. एक, कंपनी आपल्याला द्यायला नाकार करते, खोटी बोलायला लागली सबसेल. दुसऱ्या बाजूत ती म्हणते की आम्ही हे अहवाल पूर्ण जिल्हास्तरीय समितीपुढे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ठेवले होते, परंतु जिल्हास्तरीय समितीनं ते प्रलंबित ठेवलेले आहेत, म्हणजे जिल्हास्तरीय समितीनं त्याला अद्यापर्यंत मान्यता दिलेली नाही. मग आता आमच्या मनात प्रश्न पडला, जिल्हास्तरीय समिती जर अठ्ठावीस नोव्हेंबरला ॲग्रिकल्चर कंपनी समितीपुढे हे प्रश्न ठेवते किंवा समितीपुढे यांचं कॅल्क्युलेशन ठेवते मान्यतेसाठी, मग अठ्ठावीस नोव्हेंबरपासून आतापर्यंत फेब्रुवारी महिना लागला, आतापर्यंत याले मान्यता का बरं भेटा लागली नाही, हाही प्रश्न आमच्या मनात. बरं, समिती काही शेतकऱ्याची आहे का हो? समितीत काही damu anna ingole आहे का? समितीत ॲग्रिकल्चर अधिकारी येतं, ज्यांच्या नावानं तुम्ही प्र-, पत्र दिलं आम्हाला, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी समितीत येतं, समिती, समितीमध्ये सन्माननीय कलेक्टर मॅडम या समितीचे अध्यक्ष आहेत, आमची त्यांना सुद्धा विनंती. त्याच्यानंतर बाकीचे सर्व अधिकारी, तालुक्याचे अधिकारी, हे सारे लोक त्याच्यामध्ये आहेत आणि ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीचा जिल्ह्याचा हेड त्याच्यामध्ये आहे. मग याच्यामध्ये शेतकऱ्याचा काय प्रश्न आहे? शेतकऱ्याच्या अठ्ठावीस नोव्हेंबरला ही कंपनी म्हणते की आम्ही अहवाल दिला जिल्हास्तरीय समितीला, मग जिल्हास्तरीय समिती अठ्ठावीस तारखेपर्यंत जर अहवाल आला असेल यांचा तर मग याच्यावर कारवाई का करत नाही का, हा आमचा प्रश्न आहे.
का समितीचा याच्यावर विचार करावा. आमची सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना विनंती, मॅडम या कंपनीकडे विचार करा, या कंपनीची ताबडतोब पुन्हा मीटिंग लावा, कारण ही कंपनी तुमच्यावर म्हणजेच त्या समितीवर आरोप करते की समितीनं, हा आम्ही आरोप करत नाही, कंपनी आरोप करायला लागली आणि या लेखी पत्रातून कंपनी आरोप करायला लागली की समिती पुढे आम्ही प्रस्ताव मांडला होता अठ्ठावीस नोव्हेंबरला शेतकऱ्याची मान्यता द्यायला, ती मान्यता कंपनीनं दिली नाही म्हणून आम्ही शेतकऱ्याला प-, पैसे देऊ शकलो नाही, असं स्पष्टपणे कंपनीचं मत आहे. मग आता आमच्या डोक्यात प्रश्न निर्माण होतो की कंपनी कृषी विभागाचं आणि या कंपनीचं काही साटलोट आहे का? एवढ्या स्ट्रिक्टली ऍक्शन करणारं, एवढं आमचं जिल्हाधिकारी मॅडमला विनंती आहे की मॅडम पुन्हा एकदा यांची मीटिंग लावा, पुन्हा हे प्रश्न सॉर्ट आउट करा. आज फेब्रुवारी महिना उगवलाय, या फेब्रुवारी महिन्यात तरी आमच्या शेतकऱ्याचे पैसे आमच्या पदरात पडू देत. आतापर्यंत कंपनी आम्हाला कॅल्क्युलेशन द्यायला तयार नाहीये, एकीकडे म्हणते आम्ही समितीपुढे ठेवले होते, म्हणजे या संप कंपनी आम्हालाही खोटं ठ-, बोलतंय आणि तुमचंही नाव खोट्या स्वरूपात लिहितंय. या पद्धतीनं आम्हाला त्या कंपनीचं परेशान वाटायला लागलो आम्ही या कंपनीला, आणि या कंपनीला धारेवर धरल्याशिवाय पर्याय काय? जर मग आता तुम्हीच धारेवर धरणार नाही जिल्ह्याचे मायबाप म्हणून, तर मग या जिल्ह्याला शेतकऱ्याला वाली कोण आहे? माझी या कंपनीच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की एक कंपनी जर तुमच्या विरोधात खोटी बोलायला लागली, आज अडीच लाख शेतकऱ्याचा प्रश्न आहे, आणि जर तुम्ही या कंपनीला एकट्याला धाऱ्यावर धरू शकत नसाल तर मोठी शोकांतिका आहे. आणि ती लेखी द्यायला लागली, विशेष सांगायचं म्हणजे ती लेखी सांगते की अठ्ठावीस नोव्हेंबरला आम्ही क-, यांना दिलंय, पण त्यांना हे नाही सांगितलंय की काही याच्यात चुका होत्या का, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, आमचा अधिकार नाहीये, किंवा शेतकरी प्रतिनिधी म्हणून आम्हाला सम-, चान्स द्या त्या मिटिंगला, आम्ही बोलू. जर यांना जर तुमच्यावर आरोप करतात तर मग आता अर्थ काय राहिला? ही कंपनी एवढी मस्तीला आली काय की समितीपुढे अहवाल ठेकू ठेवलाय असं ती डायरेक्ट सांगते, समितीनं मंजूर नाही केला म्हणून शेतकऱ्याला पैसे लेट होत आहेत. ही आम्ही म्हणत नाही तर ॲग्रिकल्चर कंपनीचा जिल्ह्याचा हेड म्हणतो, त्यानं हे पत्र इश्यू केलेलं आहे. म्हणजे आम्हाला नाईलाजास्तव या जिल्हास्तरीय समितीवर सुद्धा आरोप करण्याची वेळ या कंपनीनं आणलेली आहे. आमचा मॅडमवर ठामपणे विश्वास आहे, कारण त्यांनी आम्हाला एकदा नाही तर दोनदा शेतकऱ्यासाठी मदत केली, वारंवार करतात. आमचा शहा साहेबावर, जिल्हा कृषी अधीक्षकावर सुद्धा विश्वास आहे. मला माहिती आहे की साहेब तुम्ही अकोल्याचा pik Vima कसा मिळवून दिला होता, त्या धर्तीवर आज वाशिमच्या साठी तुम्ही ऍक्शन का बरं घेत नाही हा सुद्धा माझा प्रश्न आहे. म्हणजे नेमकं चाललंय काय? अठ्ठावीस नोव्हेंबर किती दिवस झाले, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तिसरा महिना उगवलाय, शेतकरी परेशान आहे, शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याला मिळवू द्या. माझे हात जोडून नम्रपणे या समितीच्या सर्व सदस्यांना, सन्माननीय अध्यक्ष मॅडमांना विनंती आहे की शेतकऱ्याकडे थोडंसं बघा, वेळ काढा आणि या समितीचा निर्णय द्या आणि या कंपनीला बोला एकदा, ही सुद्धा विनंती आहे.